Kids tiffin box recipe या सिरीजच्या एपिसोड दुसऱ्याचा आज आपण भाग शेवटचा बघतो आहे, म्हणजे भाग 8वा बघतो आहे. तर या भागातली सर्वात पहिली टिफिन बॉक्स रेसिपी युनिक आहे, अतिशय चविष्ट, पौष्टिक आहे आणि बनवायलाही सोपी आहे. यासाठी इथे मी फ्लावर घेतलेला आहे. तर फ्लावरला आपल्याला किसून घ्यायचं आहे या पद्धतीने. फ्लावर इथे किसून तयार झालेला आहे. तुमच्याकडे फ्लावर नसेल तर तुम्ही पत्ताकोबीसुद्धा किसून घेऊ शकता. आता एका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं, यामध्ये किसलेला फ्लावर घालायचा आहे. फ्लावरला आपल्याला मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा भाजलेल्या धन्याचं पूड, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पूड, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा ऑर्गॅनो, 1 चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर तुम्ही घालू शकता. मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. यामध्ये 1 चमचा लसण अद्रकची पेस्ट घालायची आहे. मसाला आपल्याला कोरडा होईपर्यंत परतायचा आहे, यामध्ये मॉइश्चर राहायला नको याची काळजी घ्यायची. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा मी इथे काळं मीठ घातलेलं आहे, तुम्ही साधं मीठसुद्धा घालू शकता. मसाला तयार झालेला आहे, गार करायला बाजूला ठेवूया. आता एका परातीमध्ये 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या धन्याचं पूड आणि जी हिरवी चटणी मी घालते आहे याची रेसिपी याच व्हिडिओमध्ये जी दुसरी किड्स टिफिन बॉक्स रेसिपी मी दाखवणार आहे त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर या व्हिडिओमध्ये जी दुसरी किड्स टिफिन बॉक्स रेसिपी मी दाखवलेली आहे ती अजिबात बघायला विसरू नका, कारण ती तुम्हाला खूप आवडणार आहे. भरपूर भाज्या घालून बनवलेली अतिशय चविष्ट आणि पौष्टिक अशी एक रेसिपी आहे ज्यामुळे पिझ्झा बर्गरसुद्धा फेल होतील आणि मुले पिझ्झा बर्गर तुम्हाला कधीच मागणार नाही, माझी गॅरंटी आहे. तुम्ही नक्की ती रेसिपीसुद्धा ट्राय कराल आणि ही रेसिपीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर यामध्ये दहीसुद्धा मी थोडं घातलेलं होतं आणि चटणी घालून याचा एक सॉफ्ट डो तयार करायचा आहे. गव्हाचे पीठ घालून याची एक पातळ चपाती मी लाटून घेतलेली आहे. यामध्ये तयार केलेलं सारण भरायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी बंद करतो त्या पद्धतीने याला बंद करायचं आहे. एक्स्ट्रा जी कणिक निघालेली आहे ती बाजूला काढायची आहे आणि सारण बाहेर निघणार नाही अशा पद्धतीने टिक्की बंद करायची आहे. याच पद्धतीने बाकी उरलेल्या कणकीच्या सुद्धा मी टिक्की बनवून घेतलेली आहे. आता या टिक्कीच्या वरील बाजूला पाण्याच्या हाताने ओलं करून घ्यायचं आहे, कारण यावरून आपण थोडं डेकोरेट करणार आहोत. मी थोडे चिली फ्लेक्स घातलेले आहे. मुले तिखट खात नसतील तर तुम्ही स्किप करू शकता, अजिबात कंपल्सरी नाही आहे. थोडे तीळ घालायचे आहे. कुठलेही पदार्थ जर मुलांना तुम्ही डेकोरेट करून खायला घातले तर मुले चटकन संपवतात. तुम्ही बरेचदा बघितलेलं असेल, तुम्ही मार्केटला कुठे फिरायला जाता किंवा कुठे काही खायला जाता तेव्हा मुले तुम्हाला फास्ट फूड खाण्याची जिद्द करतात, कारण ते पदार्थ दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह असतात आणि त्यामुळेच मुले ते खाण्याची जिद्द जास्त करतात. जर हेल्दी पदार्थ तुम्ही या पद्धतीने डेकोरेट करून मुलांना खायला घातले तर मुले अनहेल्दी पदार्थ सोडून हेल्दी पदार्थसुद्धा आवडीने खातील. आता टिक्कीची जी खालील बाजू आहे त्यालासुद्धा मी ओलं करून घेते आहे, पाण्याचा हात लावून घेतलेला आहे, कारण ही टिक्की आपल्याला तव्याला चिटकवायची आहे. तर इथे तुम्हाला आयर्नचा तवाच यूज करायचा आहे, नॉनस्टिक अजिबात वापरायचा नाही. तवा नीट गरम करायचा आणि जेव्हा चिकटवू तेव्हा लगेच याला आपल्याला पालथं करायचं आहे आणि या पद्धतीने याला शेकून घ्यायचं आहे.
तर बघू शकता तुम्ही, मी याला छान डाग पडेपर्यंत शेकून घेतलेलं आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित शेकायचं आहे आणि खूप हाय फ्लेमवर नाही परतायचं आहे. थोडं लो फ्लेम करूनच आपल्याला याला शिजवायचं आहे, म्हणजे टिक्की कच्ची राहणार नाही. वरील बाजूनी थोडं तेल ब्रश करून घ्यायचं किंवा तूपही लावू शकता, बटरचाही वापर करता येईल. आता टिक्की मी सोडवून घेतलेली आहे आणि याला पलटवून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, खालील बाजूनी सुद्धा व्यवस्थित शेकल्या गेलेली आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल टिक्की व्यवस्थित परतल्या गेली नाही तर तव्यावर मंद आचेवर तुम्ही शेकून घेऊ शकता. आणि जर तव्याला चिटकवून तुम्हाला टिक्की शेकता येत नसेल तर तुम्ही चिमट्यामध्ये धरून जसं मी शेकलं, जसं आपण फुलका शेकतो त्या पद्धतीने शेकून घेऊ शकता. तर इथे बघू शकता टिक्की तयार झालेली आहे. आहे ना युनिक रेसिपी, जी बनवायला अतिशय सोपी आहे. भाजी पोळीचाच प्रकार आपण बनवलेला आहे, पण अगदी नवीन पद्धतीने, जी मुलांना सुद्धा आवडेल. आणि भाजी पोळी जर मुले खात नसतील तर या पद्धतीने तुम्ही बनवून मुलांना खायला घालू शकता, मुले चटकन संपवतील. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा. आता दुसरी जी unique kids tiffin box recipe आहे ही चपाती आणि भरपूर भाज्या घालून बनवलेली आहे, ज्यापुढे पिझ्झा बर्गरसुद्धा फेल आहे. या रेसिपीमध्ये मी जास्तीत जास्त भाज्या घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वप्रथम बारीक चिरलेली सिमला मिरची, किसलेला गाजर, बारीक चिरलेला कांदा आणि कॉर्न घातलेले आहे. कॉर्न नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. शेजवान चटणी, मेयोनीज घातलेला आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहे, अर्धा चमचा पिझ्झा मसाला किंवा मॅगी मसाला, ऑर्गॅनो घातलेला आहे. सर्व एकत्रित करून घेऊया. इथे मी जी शेजवान चटणी आणि मेयोनीज वापरलेले आहे ते घरी बनवलेले आहे, बिना प्रिझर्वेटिव्ह, बिना केमिकल्सचे. आणि सॉसेसचा व्हिडिओ चॅनल ऑलरेडी अवेलेबल आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हिरवी चटणी बनवण्यासाठी मी इथे पुदिना घातलेला आहे, हिरव्या मिरच्या, चाट मसाला, अर्धा चमचा लसण आल्याची पेस्ट, काळं मीठ, दही घालायचं आहे, 3 ते 4 चमचे साखर घालायची आहे. दही कमी आंबट असलेलंच घ्यायचं. यामध्ये कोथिंबीर दांड्यासहित घालायचं आहे आणि याला वाटून घ्यायचं आहे. हिरवी चटणी तयार झालेली आहे. आता इथे मी कच्चे बटाटे सोलून याला बारीक तुकडे करून याला फ्राय करून घेतलेला आहे. एका कटोरीमध्ये आपल्याला 2 चमचे दही घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, थोडं भाजलेल्या धन्याचं पूड, भाजलेल्या जिऱ्याचं पूड, थोडा चाट मसाला, मॅगी मसाला किंवा पिझ्झा मसाला घालायचा आहे आणि याला फेटून घ्यायचं आहे. आता जे बटाटे आपण बारीक तुकडे करून फ्राय करून घेतलेले होते हे घालायचे आहे किंवा तुम्ही या जागी पनीरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता इथे आपल्याला चपात्या लागणार आहे, तर चपात्या तुम्ही ताज्याही वापरू शकता किंवा जर तुमच्याकडे उरलेल्या असतील त्याही वापरू शकता. चपातीला आपल्याला बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे. वरून आपल्याला हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. आता जे भाज्यांचं मिश्रण आपण तयार केलेलं होतं ते यावर पसरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला यावर जाडी लेअर लावायची आहे, व्यवस्थित दाबून दाबून भरायची. वरून थोडा पिझ्झा मसाला, ऑर्गॅनो घालायचा आहे, थोडा चाट मसालाही तुम्ही घालू शकता आणि चीज घालायचा आहे. चीज इथे घालून झालेलं आहे. आता आपल्याला दुसरी चपाती घ्यायची आहे. याला सुद्धा बटर मी लावून घेते आहे. तुम्ही गाईच्या तुपाचाही वापर इथे करू शकता, बटर लावणे कंपल्सरी नाही आहे, तुम्ही या जागी तूपही लावू शकता. याला सुद्धा हिरवी चटणी लावायची आणि याला पालथं करून घ्यायचं आहे. वरून सुद्धा मी थोडं बटर लावते आहे आणि हिरवी चटणी लावायची आहे. आता परत आपल्याला कच्च्या भाज्यांची लेअर लावायची आहे. तर इथे मी सिमला मिरची, कांदा घालते आहे, टोमॅटो घालते आहे.
आणि यामध्ये प्रोटीन वाढवण्यासाठी मी इथे उकडलेलं अंड घालते आहे. तर पिवळा भाग न घालता फक्त पांढरा भाग मी इथे घातलेला आहे. तुम्ही पनीरही घालू शकता. सोबतच थोडी आलू भुजिया शेव घातलेली आहे, चाट मसाला, पिझ्झा मसाला आणि थोडे चिली फ्लेक्स घातलेले आहे. परत यावर थोडं चीज आपल्याला ग्रेट करून घालायचं आहे. आता चपातीला आपल्याला परत बटर लावायचं आहे आणि सोबतच थोडी हिरवी चटणी लावायची आहे आणि ही चपातीसुद्धा पालथी करून घ्यायची आहे. चपाती घातल्यानंतर जर खालील लेयर्स तुम्हाला वर खाली वाटत असेल तर आतमध्ये जे मिश्रण आहे ते थोडं ॲडजस्ट करून तुम्हाला याला एका लेवलमध्ये करून घ्यायचं आहे. आणि वरील बाजूनी जे दही आपण तयार केलेलं होतं बटाटा घालून ते घालायचं आहे. भाज्या जर उरल्या असतील तर त्याही घालायच्या आहे आणि थोडं चीज आपल्याला ग्रेट करून घालायचं आहे. आता याला डेकोरेट करण्यासाठी वरून मी थोडे चिली फ्लेक्स घालते आहे, थोडा पिझ्झा मसाला घालायचा आहे. पॅनमध्ये आपल्याला थोडं बटर घालायचं आहे आणि या सर्व चपाती आपल्याला पॅनमध्ये घालायची आहे. अगदी लो फ्लेम करायची, हवं असेल तर हाईटही वाढवून घ्यायची, झाकण ठेवून चीज मेल्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपली भन्नाट चवीची अतिशय पौष्टिक भरपूर भाज्या घातलेली टिफिन बॉक्स रेसिपी तयार झालेली आहे. खाल्ल्यानंतर तुमचा विश्वास बसणार नाही. पिझ्झा काय, बर्गर काय, सर्व काही यापुढे फेल आहे. अतिशय चविष्ट लागते. जेव्हा केव्हा मुलांना काही फास्ट फूड खाण्याची इच्छा झाली असेल तर मुलांना पोळी आणि भरपूर भाज्या घातलेला हा टिफिन बॉक्स खायला घाला. मुले पिझ्झा बर्गर तुम्हाला कधीच मागणार नाही आणि तुम्ही सुद्धा खाऊन बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. घरी उरलेल्या पोळ्यापासून एवढा भन्नाट पदार्थ बनवू शकतो यावर तुमचा विश्वास अजिबात बसणार नाही. यानंतरची जी टिफिन बॉक्स रेसिपी आहे ती सुद्धा युनिक आहे आणि आपण शिजवलेल्या भातापासून बनवतो आहे. तर मंचुरियन आपणा सर्वांनाच माहिती आहे, पण आज आपण शिजवलेल्या भातापासून बनवतो आहे हेल्दी पद्धतीने. तर यासाठी मी शिजवलेला भात घेतलेला आहे. यामध्ये एक उकडलेला बटाटा आपल्याला किसून घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं, काळ्या मिरीचं पूड घातलेलं आहे, बारीक चिरून घेतलेली पत्ताकोबी घालायची आहे, बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरून घेतलेलं गाजर घालायचं आहे. गाजर जास्त घालू नका, नाहीतर खूप गोड चव येईल. सोबतच बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे. या मंचुरियनची एक विशेष गोष्ट अशी आहे की यामध्ये तुम्हाला बाइंडिंगसाठी काहीही घालावं लागत नाही. जसं कॉर्नफ्लोअर, मैदा आपण रेग्युलर मंचुरियन बनवण्यासाठी घालतो तसं यामध्ये काहीही घालावं लागत नाही. जर भात खूप ओलसरच असेल तर यामध्ये तुम्ही तांदळाचं थोडं पीठ घालू शकता. मी थोडी लसण आल्याची पेस्ट घालून याला मिसळून घेतलेलं होतं. तेल आपल्याला छान तापलेलं असेल तेव्हाच यामध्ये मंचुरियन घालायचे आहे. हाताला थोडं तेल लावायचं आहे. तुम्ही प्रॉपर शेप देऊ शकता किंवा जशी मी भजी बनवली आहे तसाही शेप देऊ शकता. सुरुवातीला छान मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे, नंतर लो फ्लेम करून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे तांदळाचे मंचुरियन बॉल्स तयार झालेले आहे आणि हे मंचुरियन बॉल्स असेही खायला छान लागतात. तुम्ही सॉसेसमध्ये नाही घातले तरीही चालतील, खूप भन्नाट लागतात. आता इथे मी 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडं पाणी घालून याची पातळ स्लरी तयार करायची आहे जी आपण सॉसेसमध्ये घालणार आहोत.
आता पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं आहे. यामध्ये बारीक चिरलेला गाजर घालते आहे. गाजर 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचा. बारीक चिरलेली सिमला मिरची घालायची आहे आणि भाज्या हाय फ्लेमवर परतायची आहे. सोबतच बारीक चिरलेली पत्ताकोबी, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे आणि भाज्या परतून घ्यायच्या आहे फक्त 2 ते 3 मिनिटासाठी. यामध्ये डार्क सोया सॉस मी घालते आहे, ग्रीन चिली सॉस घालते आहे. यासोबतच टोमॅटो सॉस घालायचा, रेड चिली सॉस घालायचा आहे, काळी मिरीचं कूट घालायचं आहे, बारीक चिरलेला पातीचा कांदा घालते आहे. हे सर्व सॉसेस मी घरी बनवलेले आहे, बिना प्रिझर्वेटिव्ह, बिना केमिकल्सचे. त्याचा व्हिडिओ चॅनलला ऑलरेडी अवेलेबल आहे, मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता जी गव्हाच्या पिठाची स्लरी तयार केलेली होती ही घालायची आहे. एकदा मिसळून झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची. अगदी थोडं मीठ घालायचं आहे, थोडी लसण आल्याची पेस्ट घालायची आहे. एकदा व्यवस्थित मिसळून घेऊया. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण ठेवून 5 मिनिटासाठी सॉस शिजवून घ्यायचा, कारण यामध्ये आपण गव्हाचं पीठ घातलेलं आहे, ते कच्चं राहायला नको म्हणून सॉस व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला सॉसेस मुलांना खायला घालायचेच असेल तर घरच्या घरी बनवा. तुम्ही हवं तेवढ्या प्रमाणात मुलांना खायला घालू शकता, कारण यामध्ये प्रिझर्वेटिव्ह किंवा कुठलेही केमिकल्स घातलेले नसतात. तुम्ही घरच्या घरी सॉसेस हेल्दी पद्धतीने तयार करू शकता आणि फ्रेश मुलांना खायला घालू शकता. आता इथे मंचुरियन बॉल्ससुद्धा मी या सॉसमध्ये घातलेले आहे आणि दिसायला तुम्ही बघू शकता अगदी ठेल्यावर जसे मंचुरियन मिळतात तसेच बनवलेले आहे. ना यामध्ये आपण मैदा घातलेला आहे, ना कॉर्नफ्लोअर घातलेला आहे आणि जे सॉसेस घातलेले आहे ते सुद्धा घरी बनवलेले आहे हेल्दी पद्धतीने. या पद्धतीचे मंचुरियन तुम्ही मुलांना हवे तेवढे खायला घालू शकता आणि हे चविष्टसुद्धा असणार आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. एवढंच नाही, तुम्ही मुलांना हे टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता, अतिशय चविष्ट लागतात. यामुळे तुम्हालाही टेन्शन असणार नाही की मुलांना काहीतरी अनहेल्दी खायला घालतो आहे आणि मुलेसुद्धा खूप खुश होतील. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. kids tiffin box recipe या सिरीजचा एपिसोड तिसरासुद्धा लवकरात लवकर यावा अशी जर तुमची इच्छा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भाग तिसरासुद्धा लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येईल. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. यानंतर नेहमीच्या इडलीपेक्षा अगदी वेगळ्या चवीची आपण सेवैया इडली बनवतो आहे, जी चविष्टसुद्धा आहे, बनवायलाही सोपी आहे. यासाठी मी घरी बनवलेल्या शेवड्यांचा वापर करते आहे. तुम्ही पॅकिंगच्या रोस्टेड शेवड्या ज्या मिळतात त्याचाही वापर करू शकता. काही आपल्या ज्या रेग्युलर भाज्या असतात त्या भाज्यांचाच मी वापर करते आहे. ज्या घरी नसतील त्या भाज्या तुम्ही इथे स्किप करू शकता, पण दही आपल्याला इथे कंपल्सरी लागणार आहे. तर इथे आंबट असलेल्या दह्याचा वापर तुम्ही करा, यामुळे याला चव छान येते. सोबतच इथे अर्धी वाटी मी पाणीही घातलेलं आहे. व्यवस्थित एकदा मिसळून घेऊया. दही आणि शेवड्यांचं मिश्रण आपण बाजूला ठेवूया. तेव्हापर्यंत पॅनमध्ये काही भाज्या परतून घ्यायच्या आहे. पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम झालं की मोहरी, जिरे घालायचं, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या परतून घ्यायच्या, चिरलेला कांदा घालायचा आहे. सोबतच बारीक चिरलेला गाजर मी घालते आहे, कारण गाजर शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून गाजर आपण सुरुवातीलाच घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया.
गाजर इथे परतून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली सिमला मिरची घालायची आहे आणि मटार घालायचा आहे. या भाज्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. सोबतच चिरलेला टमाटर घालायचा आहे. कढीपत्ता घालून घेते आहे. सर्व भाज्या नीट एकदा मी परतून घेतलेल्या आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मसाले परतून घ्यायचे. यामध्ये अर्धा चमचा लसण आल्याची पेस्ट घालून एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिटांसाठी लो फ्लेमवर वाफ काढायची आहे. बघू शकता तुम्ही भाज्या नीट शिजल्या गेलेल्या आहे. आता भाज्या थोड्या आपण गार करून घेऊया आणि इथे मिश्रण बघू शकता आपलं व्यवस्थित इथे मुरल्या गेलेल्या आहे शेवड्या. यामध्ये आपल्याला या शिजवलेल्या भाज्या घालायच्या आहे. भाज्या आपल्याला खूप गरम गरम न घालता थोड्या कोमट होतील त्यानंतर यामध्ये घालायचे आहे. सोबतच चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित एकदा मिसळून घ्यायचं आहे. हे मिश्रण मला थोडं दाटसर वाटते आहे म्हणून अगदी थोडं मी यामध्ये पाणी घालणार आहे. खूप जास्त घालायचं नाही, खूप पातळ मिश्रण तयार नाही करायचं आहे. सोबतच मी थोडं मीठ घातलेलं आहे. भाज्या परतत असताना मीठ घातलेलं होतं त्यामुळे जपून मीठ घालायचं आहे. इथे आपल्याला इडली पॅन लागणार आहे, याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला या इडली पॅनमध्ये घालायचं आहे. तर या पद्धतीने मी सर्व मोल्डमध्ये हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता जसं आपण नेहमीची इडली वाफवतो त्याच पद्धतीने आपल्याला या इडल्या वाफवून घ्यायच्या आहे. तर दोनही पात्र इथे तयार झालेले आहे. मी इथे पाणी उकळायला ठेवलेलं होतं. यामध्ये आपल्याला हे इडली पॅन ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी आपण या इडल्या वाफवून घेऊया. तोपर्यंत आपण एक चटपटीत चटणी तयार करूया. यासाठी मी हिरव्या मिरच्या, 2 ते 3 लसण पाकळ्या, सोबतच फुटाणा घातलेला आहे, पुदिना घातलेला आहे, भाजलेला शेंगदाण्याचा कूट, जिरा घातलेला आहे, खोबरं घातलेलं आहे सुकं, याला एकदा वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आता चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, थोडं दही घालायचं आहे, साखर घालायची आहे, मीठ घालायचं आणि याची चटणी वाटून घ्यायची. तर ही चटपटीत इन्स्टंट चटणी तयार झालेली आहे. या चटणीबरोबर या इडल्या खायला खूप चविष्ट लागतात, नक्की ट्राय करून बघा. चटणी तयार झालेली आहे, इडलीसुद्धा वाफवून तयार झालेली आहे. इडली थोडी गार झाली की आपण डिमोल्ड करूया. तर बघू शकता इथे आपल्या इन्स्टंट इडली तयार झालेली आहे. बरेच वेळ आपण इडलीचं पीठ भिजवण्याचं विसरून जातो किंवा पीठ आपल्याकडे तयार नसतं, अशा वेळी या इडल्या तुम्ही तयार करू शकता, ज्या तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि घरीसुद्धा मुलांना जर भूक लागलेली असेल तर मुलांसाठी बनवू शकता. नेहमीच्या इडलीपेक्षा काहीतरी वेगळी चव जर तुम्हाला चाखायची असेल तर नक्की ट्राय करून बघा, अतिशय चविष्ट लागतात. तर अशा पद्धतीने या सर्व किड्स टिफिन बॉक्स रेसिपी आपल्या इथे तयार झालेली आहे. कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा.